Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुळस ही किती शुभ मानली गेली आहे, तुळशीला किती महत्त्व दिलं गेलं आहे. आपल्याला माहिती आहे की तुळस ही लक्ष्मी स्वरूप आहे आणि भगवान विष्णूंना ती अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णूंची कुठलीही पूजा तुळशीशिवाय पूर्ण होत नाही आणि नैवेद्यात सुद्धा तुळस जर आपण ठेवली नाही नैवेद्यात तर कुठलाही नैवेद्य हा पूर्ण होत नाही. आपल्याला माहिती आहे ज्या घरात तुळस असते त्या घरात सुख समृद्धी कायमस्वरूपी असते, त्या घरात नकारात्मकता येत नाही. पण तुळशीची आपल्याला काळजी घ्यायची असते, म्हणजे तुळस आपल्या घरात असते तर तिला वेळोवेळी पाणी घालणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुळस जर पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्यात असेल तर खूपच छान. तुळशीची काळजी घेणं सुद्धा आपल्याला गरज आहे, म्हणजे ती सुकायला नको ही काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर आज तुळशीचेच मी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे की म्हणजे आपल्या घरात तुळस आहे पण त्या तुळसपासून जसं आपल्या म्हणजे आरोग्यासाठी ती चांगली आहे त्यासाठी आपण तिचा वापर करू शकतो, तर तसंच आपण अध्यात्मात सुद्धा तिचा वापर करू शकतो. म्हणजे आपल्या आयुष्यात आपण बरेच बदल करू शकतो. तर तसेच मी छोटे छोटे तुम्हाला त्यासाठी 7 उपाय देणार आहे. तर ते 7 उपायांनी तुमचे म्हणजे तुमचे जे जे प्रॉब्लेम असतील ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणजे ते जे काही 7 उपाय आहेत तर ते वेगवेगळे आहेत, तर मी ते तुम्हाला आज देणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार, म्हणजे आज पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार, तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आणि हे जे काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर ते आध्यात्मिक आहे, हे गुरुजींचे उपाय आहेत, म्हणजे शास्त्रानुसार हे उपाय आहेत, काही वायफळ नाही, म्हणजे असं काही म्हणजे इकडून तिकडून आणलं मी तुम्हाला सांगते. तर हे जे ब्राह्मण आहेत, आमचे गुरुजी आहेत, त्यांनी हे उपाय मला सांगितलेले आहेत, मी केले ते तर मला फरक जाणवला म्हणून मी तुम्हाला सांगते. तर आता आपण आपल्या पहिल्या उपायाकडे वळूया. आता आपला पहिला उपाय आहे म्हणजे पैशांची चणचण भासणे. पैसा पुरत नसेल, पैसा तुम्हाला म्हणजे तुम्ही पैसा कमवत आहे पण तो कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणाने तो निघून जातो आहे, पैसा तुमच्याजवळ राहत नाही, त्यासाठी हा उपाय आहे. तर यासाठी काय करायचं, एक पितळी भांडं घ्या, पातेलं घ्या, तांब्या घ्या, काहीही घ्या, त्यात पाणी घाला, स्वच्छ पाणी घ्या, खराब पाणी घेऊ नका, म्हणजे आपलं जे फिल्टरचं असतं ते पाणी घ्या, प्यायचं पाणी. आणि त्यात तुम्हाला 4 तुळशीची पाने टाकायची आहेत आणि ते पानं टाकून तुम्हाला दिवसभर तसंच पाणी ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी तुम्हाला पूर्ण तुमच्या घरात शिंपडायचं आहे. अशी तुळस घ्या त्यातली आणि पूर्ण घरात शिंपडून द्या आणि पूर्ण घरात तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि हे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाणार आहे आणि पैशांचे जे काही तुमचे प्रॉब्लेम होत आहेत ते सॉल्व्ह होणार आहे. पैसा तुमच्या घरात येणार आहे, तो टिकून राहणार आहे, पैशांची ओघ तुमची वाढणार आहे, म्हणजे तुमची आर्थिक समस्या निघून जाणार आहे, तुमच्या पैशांमध्ये वाढ होणार आहे. असं तुम्हाला 40 दिवस करायचं आहे किंवा महिनाभर तरी करा, नक्की तुम्हाला याच्यात फरक दिसेल. आणि महिला जर करणार असतील तर जर तुमचे पिरियड आले तर तेवढे दिवस तुम्ही मध्ये गॅप टाकायचा, त्यानंतर तुम्ही पुन्हा करू शकता. म्हणजे आता समजा तुमचे पिरियड आले 10 दिवस झाले तर त्यानंतर 4 दिवस गॅप टाकायचा आणि 5व्या दिवसापासून तुम्हाला म्हणजे 11वा दिवस तुम्ही पकडू शकता. आता आपला दुसरा उपाय आहे, एखाद्या व्यक्तीवर वाईट वेळ आली असेल, म्हणजे खूप वाईट वेळ म्हणजे कसं की काहीतरी त्याच्यावर संकट आलं असेल आणि त्या संकटातनं कसं बाहेर पडावं हे त्याला सुचत नसेल, तर ज्याच्यावर अशी वेळ आली असेल त्यानेच हा उपाय करायचा आहे. रोज सकाळी हा उपाय पण 40 दिवस किंवा महिनाभर करायचा आहे. रोज सकाळी त्या व्यक्तीने तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे आणि तुळशीला जे काही तुमची समस्या असेल ती सांगायची आहे आणि ती सांगितल्यानंतर सायंकाळी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तो शक्य नसेल तेव्हा तेलाचा लावा, पण शक्यतो गाईच्या तुपाचा दिवा लावा. शुद्ध गाईचं थोडंसं तूप घेऊन या. तर असं 40 दिवस महिनाभर तरी करा, नक्की तुम्हाला म्हणजे तुमच्या संकटातनं तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. आता आपला तिसरा उपाय आहे, लग्न जमत नाही ही खूप मोठी समस्या आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, मुलगा मुलगी दिसायला छान आहे किंवा त्यांचं शिक्षणही चांगलं झालं आहे, तरीसुद्धा लग्न जमत नाही, काही ना काही पत्रिका जमत नाही किंवा काही ना काही काही ना किंवा मंगळ आहे किंवा वास्तुदोष आहे घरात, काहीतरी अडचण आहे, पितृदोष आहे, लग्न जमत नाही, लवकरात लवकर लग्न जमाव यासाठी हा उपाय आहे. तर हा उपाय कोणी करायचा आहे, ज्या मुलीचं लग्न जमत नाही किंवा ज्या मुलाचं लग्न जमत नाही त्याने हा उपाय करायचा आहे. रोज सकाळी न चुकता तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे ज्याचं लग्न जमत नाही त्याने. आता जर मुलगी असेल तर तिच्यामध्ये पिरियड आले तर तेवढे दिवस गॅप टाकायचा, परत पुढून सुरुवात करायची. अशा पद्धतीने जल अर्पण करायचं आणि अर्पण केल्यानंतर तुमचं लग्न जमत नाही ही समस्या तुम्ही तुळशी मातेला सांगा आणि माझं लग्न जमत नाही, लवकरात लवकर माझा विवाह व्हावा असं तिला तुम्ही सांगा. माझा लवकरात लवकर विवाह होऊ दे, तुझी कृपादृष्टी माझ्यावर राहू दे, असं तिला प्रार्थना करायची आणि 40 दिवस हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आता चौथा उपाय आहे व्यवसायात प्रगती. व्यवसाय कुठलाही असो तुमचा, मग तुमचा घरगुती, आता बऱ्याच महिला घरगुती साड्यांची विक्री करतात, ज्वेलरीची विक्री करतात, जो काही व्यवसाय असेल तुमचा, तुमचं शॉप असेल किंवा तुमचा घरगुती काही बिझनेस असेल तरी देखील चालेल. तर तुमचा व्यवसाय चालत नसेल, तुमच्याकडे कस्टमर येत नाही किंवा तुमचा बिझनेस जसा व्हावा तसा होत नाही, तुम्ही खूप प्रयत्न करताय, तर त्यासाठी हा उपाय आहे. तर हा उपाय ज्याचा व्यवसाय आहे त्याने करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 40 शुक्रवार किंवा 40 एकादशी करायचा आहे. तर काय करायचं आहे, तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्यात 4 तुळशीची पाने टाकायची आणि ते पाणी एक दिवस तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी घ्यायचं, तिथे बसूनच स्वतःवर शिंपडायचं आहे. आता घरात असेल आणि तुम्ही हा सामान तिथे ठेवला असेल बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये, तिथे बसून तुम्हाला स्वतःवर ते पाणी शिंपडायचं आहे आणि तुमचा व्यवसाय असेल त्याच ठिकाणी तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. असं तुम्हाला 40 दिवस करायचं आहे. आणि अजून एक व्यवसायात प्रगती करण्यासाठी, व्यवसाय चांगला चालण्यासाठी उपाय आहे, तो म्हणजे गुरुवारी 11 तुळशीची पानं घ्या आणि त्या पानांवर श्री लिहा, कुंकवाने लिहा किंवा हळदीने लिहिलं तरी चालेल. हळद थोडी ओली करा किंवा कुंकू थोडा ओला करा आणि त्यावर श्री लिहा आणि ही 11 तुळशीची पानं तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर मंदिरात जा, भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर बघा, किंवा मग एखादं श्रीकृष्णांचं मंदिर असेल तिथे पण तुम्ही मंदिरात पण तुम्ही श्रीकृष्णांच्या चरणी हे अर्पण करू शकतात पानं. नसेल शक्य, जवळपास मंदिर नसेल तर घरात बाळकृष्ण असेल तर तुमच्या बाळकृष्णाच्या पायाशी तुम्ही अर्पण करा. पण जास्तीत जास्त प्रयत्न करा मंदिर असेल तर, कारण मंदिरात खूप जास्त प्रमाणात पॉझिटिव्हिटी असते. असं तुम्हाला 40 दिवस करायचं आहे किंवा जोपर्यंत तुमचा व्यवसाय चालत नाही, तुम्हाला त्यात प्रगती दिसत नाही तोपर्यंत तुम्ही करू शकता. पैशांचे म्हणजे पैसा तुम्हाला जास्तीत जास्त हवा असेल, पैशांचे मार्ग मोकळे व्हावे तर त्यासाठी तुम्हाला तुळशीची सुकलेली पानं घ्यायची आहेत. जी तुळशीची गळून पडलेली पानं असतात तर ती टाकून देऊ नका, तर ती पानं घ्या आणि ती पानं तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कापडात बांधायची आहे. आणि बांधल्यानंतर एखाद्या तुमच्या घरात तिजोरी असेल तर तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये म्हणजे पुरुषांनी वॉलेटमध्ये ठेवलं तरी देखील चालेल आणि महिलांनी पर्समध्ये ठेवलं तरी देखील चालेल. म्हणजे पैशांचे मार्ग तुमचे हळूहळू मोकळे होतील. 40 दिवस हा उपाय करा किंवा जोपर्यंत पैसा तुमच्याकडे येत नाही तोपर्यंत केला तरी देखील चालेल. असे हे 7 उपाय होते जे मी तुम्हाला सांगितले. तर बघा, आपण सेवा उपाय सगळं काही करत असतो, पण जेव्हा आपण म्हणजे असे छोटे छोटे काही उपाय करतो आणि बघा यात काही खर्च नाही, आपल्याला काही पैसा लागणार नाही, काही लागणार नाहीये. यात फक्त आपल्याला म्हणजे मनोभावे श्रद्धेने सगळं करायचं आहे. म्हणजे ही गोष्ट केली तर तुमचा फायदाच होणार आहे, नुकसान तर काही होणार नाही ना. आणि हे शास्त्रीय दृष्टीने हे उपाय सांगितलेले आहे मी, म्हणजे गुरुजींचे उपाय आहे, हे काही वायफळ नाही आहे. तर तुम्ही हे उपाय करू शकतात आणि तुमचं जीवन तुम्ही मंगलमय करू शकतात. हे छोटे छोटे उपाय करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो तुम्हाला सांगा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.